दिनांक 31 मे रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत कार्यालय दिवड या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. दिवड गावातील ज्येष्ठ महिला केराबाई ज्ञानदेव सरगर यांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आदर्श माता गौरव व गावातील विविध सामाजिक क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यामध्ये सौ दुर्गादेवी कांतीलाल पवार व सुमन भैरवनाथ घुटुगडे या गावातील दोन महिलांचा ग्रामपंचायतकडून प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच गावातील विविध क्षेत्रातील महिलांनी अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. यामध्ये मंदाकिनी पवार, सय्यद मॅडम, दुर्गादेवी पवार व आपल्या दिवड गावचे MPSC परीक्षेतून राज्यात प्रथम क्रमांक मिळवलेले सुपुत्र अमोल घुटुगडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच RJ Kerabai Sargar यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी स्वलिखित गीत सादर केलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित ग्रामपंचायत उपसरपंच नवनाथ लोखंडे, ग्रामपंचायत सदस्य सतीश घुटुगडे, सावित्री सावंत, प्रियंका लोखंडे, ग्रामपंचायत अधिकारी शिवानी राऊत, पोलीस पाटील धनश्री लोखंडे, छाया सावंत, राणी सावंत, मंदाकिनी पवार, गावातील ज्येष्ठ नागरिक सदाशिव सावंत, माजी सरपंच रामचंद्र सावंत व दिवड गावातील सर्व नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. दिवड गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ अर्चना सावंत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं व उपस्थित सर्वांचे आभार मानले. यानंतर सर्व महिलांनी गावातील खंडोबा मंदिर परिसर स्वच्छता केली व मंदिरातील असणारे शिवलिंग पूजन करून आशीर्वाद घेतले. अशा प्रकारे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती संपन्न झाली.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.